नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मोहम्मद आसपाक यांचा कादरा प्लॉट नागरिकांच्या वतीने भव्य सत्कार. मोहम्मद आसपाक मोहम्मद इस्माईल यांना महात्मा गांधी राष्ट्रीय सन्मान पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. रुग्णसेवेत गेल्या तीस वर्षापासून कार्यरत कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींना हा महात्मा गांधी राष्ट्रीय सन्मान पुरस्कार देण्यात येतो. त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा कादरा प्लॉट नगरातील नागरिकांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. मोहम्मद आसपाक अनेक दिवसापासून गोरगरीब रुग्णांना रुग्णसेवा करून सहकार्य करतात. त्यांच्या या कार्याचा गौरव होत असताना अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. जनसेवक सेवाभावी संस्था व क्राईम इन्व्हेस्टिगेशन ब्युरो संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्वातंत्र्य दिनानिमित्त मेरी जान तिरंगा व कार्यगौरव सोहळा दोन हजार पंचवीसचा हा महात्मा गांधी राष्ट्रीय सन्मान पुरस्कार त्यांना प्रदान झालेला आहे. त्यामुळे त्यांचा व ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढून त्यांचा नागरिकांच्या वतीने सन्मान करण्यात आला आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.